बागेला शोभा फुलांमुळे आणि मंदिराला शोभा कळसामुळे, तसेच प्रत्येक कार्यक्रमाला शोभा असते ती उपस्थित सर्व जनसमुदायामुळे. म्हणूनच या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित सर्व जनसमुदायाचं मी टिळेकर आणि सायकर परिवारातर्फे मनापासून मनापर्यंत सहर्ष स्वागत करते. शब्दांना कोडी पडावी अशी काही माणसं असतात आणि केवढं ते भाग्य ज्यावेळेस ही गोड माणसे आपली असतात. ही गोड माणसे म्हणजेच आजच्या विवाहासाठी जमलेली ही वऱ्हाडी मंडळी. दोन्ही परिवाराने आपणा जे आग्रहाचं, प्रेमाचं, अगत्याचं, मोलाचं, लाख मोलाचं निमंत्रण धाडलं, त्या निमंत्रण पत्रिकेचा मान ठेवून आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आणि आपले हे शुभाशीर्वाद वधूवरांना जन्मोजन्मी पुरतील म्हणूनच दोन्ही परिवार आहे आपले ऋणी.
शिवरकर कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झाले. दोघे परिवाराच्या वतीने स्वागत आहे. विस्ताराधिकारी आदरणीय गोसावी सरांची उपस्थिती दरम्यानच्या कालावधीमध्ये लाभत आहे. आदरणीय सरांचं स्वागत आहे. आपल्या समोर आलेल्या आपल्या मित्रांचं आणि सहकाऱ्यांचं देखील स्वागत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने कोंढापुरी केंद्राचे आदरणीय केंद्रप्रमुख
रोकन वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकच हिंदू वाहक, हातात धरली तलवार, छातीत भरलं पोलाद, धन्य धन्य तो महाराष्ट्र आणि धन्य धन्य ते छत्रपती संभाजी महाराज. आलेल्या सर्व
चोरी रात्र असावी, पागोळांना कंठ फुटावा आणि कुणाच्या भिजल्या नेत्री मद्दा मद्रा कैप असावा आणि मोगरे गजरे आडून नभाआडचा चंद्र दिसावा, अशीच काहीशी भावना वरराजे ओंकार यांच्या मनामध्ये असेल. आणि तुझ्याच हाती परी जीवलगा मंगलमणी बांधिले, जन्मजन्मीची सुवासिनी मी तुझ्यामुळे जाहले अर्थात होणार आहे, अशीच काहीशी भावना वधुराणीच्या मनामध्ये असेल. दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे अशीच काहीशी भावना मित्र परिवारामध्ये असेल. आयुष्यभर मोडलो परंतु कधीच कोणासमोर वाकलो नाही, आज मात्र नमस्कार करताना मी पदोपदी वागतोय, अशीच काहीशी भावना वधू पिता अर्थात राजेंद्रजी टिळेकर साहेब यांच्या मनामध्ये असेल. दरम्यान त्या ठिकाणी मोरवाणीचा सुपस्कार पार पडलेला आहे. वधूवरांचं त्या ठिकाणी आगमन होत आहे. वाजन मोकळे करून द्या, वधूवरांना मंचावरती येण्यासाठी वाट.
महाराष्ट्राला परंपरा भगव्या झेंड्याची, महाराष्ट्राला परंपरा देहू आळंदी पंढरीच्या वारीची, महाराष्ट्राची आन बान शान छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेल्या पारंपरिक वाद्यांची, सनईच्या सुमधुर स्वरात, तुतारीच्या निनादात आणि ढोल ताशांच्या जयघोषामध्ये वरराजा आणि वधूराणी यांचं शुभागमन लक्ष्मीनारायणाच्या पावलाने शुभविवाह मंचाकडे होत आहे. मंडळी, आपल्या हातातील रंगीबेरंगी अक्षता त्यांच्या डोईवरती टाकून आपण लाख मोलाचा आशीर्वाद त्यांना द्यावा ही दोन्ही परिवाराच्या वतीने विनंती. आणि वाजंत्री मंडळींना विनंती राहील, लक्ष्मी नारायणाच्या पावलाने वरराजा ओंकार आणि वधूराणी अंकिता त्यांचं लक्ष्मी नारायणाच्या पावलाने शुभागमन हे शुभविवाह मंचावरती करायचं आहे.
महाराजा मांढरे ताईंना देखील विनंती राहील मंचावरती या. शिरूर तालुका सभापती आदरणीय मोनिकाताई नवनाथ हातगुडे ताईंना देखील विनंती मंचावरती या. भारतीताईंना.
मधुकर नाईक घोडेकर गुरुजींना विनंती राहील मंचावरती.
मनापासून धन्यवाद. ते काहीच या ठिकाणी नाहीये, कारण अगोदरच हे सगळे पोशाख वगैरे सगळे सुवर्ण अलंकार वगैरे सगळे घरपोच झालेले आहेत. त्यामुळे असो, मी विनंती करेल की समिती शिरूर आदरणीय अरुण नाना भुजबळ.
शाही विवाह सोहळा टिळेकर आणि सायकर या दोन्ही परिवारानं आपल्याला अतिशय आग्रहाचं निमंत्रण दिलं, त्याचा स्वीकार करून आपण आपला अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलात. म्हणून सायकर परिवार असेल, टिळेकर परिवार असेल, या दोन्ही परिवाराच्या वतीने आपलं सर्वांचं मनापासून मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. वास्तविक पाहता टिळेकर परिवार हा तळेगाव ढमढेरे येथील एक सामाजिक बांधिलकी जोपासणारा परिवार. शिक्षण क्षेत्रामध्ये या कुटुंबानं उत्तुंग अशी भरारी घेतली. आजचे वधूपिता राजेंद्र टिळेकर हे शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी शिरूर तालुक्यामध्ये काम केलं, केंद्र प्रमुख म्हणून काम केलं. आता खेड तालुक्यामध्ये शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून अतिशय कर्तव्यदक्षपणे ते जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडतात आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या सौभाग्यवती दीपलक्ष्मी टिळेकर मॅडम यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं शिक्षण क्षेत्रामध्ये ज्ञानदानाचं काम केलेलं आहे. आणि त्यांच्या हे सारं करत असताना वास्तविक पाहता टिळेकर परिवार आमच्या माळवाडीतील, परंतु व्यवसायाच्या निमित्तानं शिक्षण, मुलांच्या शिक्षणाच्या माध्यमातून तळेगाव या ठिकाणी स्थायिक झाले आणि त्यांनी आज त्यांच्या प्रेमळ स्वभावानं आज त्यांची कन्या या ठिकाणी विवाहबद्ध होत आहे. लहानाची मोठी झाली, डॉक्टर झाली आणि आज खऱ्या अर्थानं लक्ष्मीच्या पावलानं ती सायकर परिवारामध्ये या ठिकाणी जाणार आहे. म्हणून या दोन्ही वधूवरांना आपण शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला. मान्यवर मंडळीचं, व्यासपीठावरील सर्व राजकीय क्षेत्रातील सर्व पदाधिकारी, मग खेड तालुक्यातील असतील, शिरूर तालुक्यातील असतील, पुणे जिल्ह्यातील असतील, सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. धन्यवाद.
विजेते शिक्षक, उपक्रमशील शिक्षक म्हणून ज्यांची ख्याती आहे ते आदरणीय दत्तात्रय वारे गुरुजी कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेत.
त्याचप्रमाणे सतीशराव वाबळे यांची उपस्थिती कार्यक्रमाच्या माध्यमातून आहे. एकनाथराव खैरे सरांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आगमन होत आहे. तंत्रस्नेही शिक्षक म्हणून ज्यांचा नावलौकिक आहे ते आदरणीय शैलेश बोराडे सर, त्याचप्रमाणे आदरणीय मिडगुले सर कार्यक्रमाच्या निमित्ताने आता सुनीलराव मिडगुले सर उपस्थित झाले. सर्वांचं मनापासून स्वागत करताना PMPचे माननीय माजी अध्यक्ष सन्माननीय दामोदरजी राऊत साहेबांना विनंती करतो, आपण शुभेच्छा द्याव्यात. सदस्य जिल्हा परिषद पुणे तथा सदस्य जिल्हा नियोजन समिती यांना विनंती करतो, आपण महिलांच्या वतीने शुभेच्छा द्याव्यात.
शुभमंगल प्रसंगी टिळेकर आणि सायकर या दोन्ही परिवारांना आपल्या जे प्रेमाचं, आग्रहाचं, स्नेहाचं अगत्यचं निमंत्रण दिलं, त्या निमंत्रणाचा स्वीकार करून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, व्यापार, व्यवसाय, वारकरी संप्रदाय, शिक्षण क्षेत्र, सर्व क्षेत्रातील मान्यवर असतील, तसेच दोन्ही परिवारांचे अप्तेष्ट मित्रमंडळी, सगळे सोयरे, पै पाहुणे, विशेषतः बहुसंख्येने उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी असतील, प्रथमतः आपल्या या दोन्ही परिवाराच्या वतीने सर्वांचे सहर्ष स्वागत करते. संयोजकांनी सर्वांचाच नामोल्लेख करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरीही नजर चुकीने कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर या दोन्ही परिवाराचे एक घटक या नात्याने आपली दिलगिरी व्यक्त करते व पुनश्च स्वागत करते. खऱ्या अर्थानं टिळेकर सर हे आमच्या शिक्रापूर कोरेगाव गटाचे केंद्र प्रमुख म्हणून त्यांनी चांगलं काम केलं आहे. तसेच त्यांची पदनियुक्ती होऊन ते खेडमध्ये शिक्षण विस्तार अधिकारीचं त्या ठिकाणी चांगलं कार्य करत आहेत. तसेच आमच्या मॅडम ह्या सणसवाडीमध्येही जिल्हा परिषद प्राथमिक शाळामध्ये त्यांनी उत्तम कार्य केलेलं आहे. आता त्या तळेगावमध्ये रुजू आहेत. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वच म्हणजे शिक्रापूर असेल, सणसवाडी असेल, तळेगाव असेल, इथे चांगलं शिक्षणाचं ज्ञानदानाचं काम केलेलं आहे. खरं तर शिक्षक वृंद आज या ठिकाणी बहुसंख्येने आहे. प्रथमतः मी त्यांचंही आपल्या टिळेकर सरांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करते की आपण सर्वच माझी मायबाप वेळात वेळ काढून सरांच्या या घरगुती आपल्या कार्यक्रमासाठी, विवाहासाठी, मुलीच्या विवाहासाठी इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करते. आणि या दोन्ही वधूवरांचे वैवाहिक जीवन सुखाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो अशी भैरवनाथ चरणी प्रार्थना करते व माझ्या महिला भगिनींच्या वतीने या दोन्ही वधूवरांचे वैवाहिक जीवन सुखाचे जावो अशी प्रार्थना करत असताना त्यांना नांदा सौख्य भरे अशी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त आपल्या सर्व महिला भगिनींच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना देते व नांदा सौख्य भरे अशी सदिच्छा शुभेच्छा व्यक्त करते.
पांडुरंग विद्या मंदिरचे आदर्श शिक्षक आदरणीय जगताप सर, माध्यमिक विद्यालयाचे माननीय अध्यक्ष आदरणीय शिवाजीरावजी भुजबळ. दरम्यान राष्ट्रपती पारितोषिक
या सायकर या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले सर्व पै पाहुणे, आप्तेष्ट नातेवाईक, बंधू आणि भगिनींनो, आजचा हा शुभविवाह आमचे मित्र राजेंद्र टिळेकर हे विस्तार अधिकारी आहे. मोठा त्यांचा मित्र परिवार आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये एक चांगलं काम आहे. त्यांची मुलगी ही डॉक्टर झालेली आहे आणि अशा या मुलीच्या विवाहाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व पै पाहुणे त्यांना शिफारस देण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचं पहिल्यांदा मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे दुसरा जो परिवार आहे सायकर परिवार, त्यांचे चिरंजीव ते उद्योगपती आहेत श्री ओंकार, आणि हा शुभविवाह नात्यातच त्यांचा आहे बहुतेक. हे हजारो मुलांना यांनी अंधारातून प्रकाशाकडे नेलेलं आहे, असं एक कुटुंब आहे आणि ते काम दोघांचे अद्यापणे चालू आहे. अशा या दाम्पत्याच्या मुलीचा शुभविवाह आहे. या शुभविवाहासाठी आवर्जून उशिरा विवाह असताना सुद्धा मोठ्या संख्येने विशेषतः महिला वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि वधूवरांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. आणि
आदर्श शिक्षक राष्ट्रपती पारितोषिक विजेते दत्तात्रय वारेगुरुजींना विनंती आहे, आपण या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या. त्यानंतर शिरूर तालुक्यातील शिक्षक संघटना अनिल पलांडे सर बोलतील आणि त्यानंतर सन्माननीय अरविंद दादा ढमढेरे ज्येष्ठ नेते बोलतील आणि सर्वात शेवटी महंत विद्वांस बाबा यांचे शुभाशीर्वाद होतील. दरम्यान दत्तात्रय वारे गुरुजी सर.
टिळेकर आणि सायकर या शुभविवाहाच्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवरांचे मला नियोजित केल्याप्रमाणे खेड तालुक्याच्या वतीने सर्व शिक्षकांच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. शुभेच्छा देत असताना जे वधूवर आहेत ते आज या त्यांच्या शुभविवाहाच्या दिवशी जितके खुश असतील, आनंदात असतील, तसंच आनंदात ईश्वराने त्यांना आयुष्यभर ठेवावं अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आदर्श शिक्षिका दीपलक्ष्मी आणि चाकणपीठचे विस्ताराधिकारी राजेंद्र टिळेकर सर यांची सुकन्या डॉक्टर अंकिता, त्याचप्रमाणे सौभाग्यवती सुधा आणि श्री रामदास हरिभाऊ सायकर यांचे चिरंजीव ओंकार यांचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कुटुंबाने आग्रहाचं प्रेमाचं निमंत्रण आपल्याला दिले, त्याचा स्वीकार करून आपण सर्वजण उपस्थित झालात. आपलं सर्वांचं या शिक्षक परिवारातील एक घटक या नात्याने हार्दिक स्वागत करतो आणि उपस्थित होणाऱ्या या वधूवरांचं, विवाहबद्ध होणाऱ्या वधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो असे आपणा सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज या ठिकाणी कृष्णलीला गार्डन मंगल कार्यालयामध्ये टिळेकर आणि सायकर हा शुभ आपल्या सगळ्यांच्या पवित्र उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या शुभ सोहळ्याच्या निमित्तानं समाजाच्या अनेक क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित आहेत, माता भगिनी उपस्थित आहेत. सर्वांचं मी प्रथमतः दोन्ही परिवाराच्या वतीने मनापासून सहर्षाचं स्वागत करतो आणि थोड्याच वेळात विवाहबद्ध होणाऱ्या वधूवरांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं, यशदायी, फलदायी, कीर्तिदायी जावो. त्यांच्या हातून आपल्या देशाची, आपल्या राष्ट्राची, प्रामुख्याने आईवडिलांची, सासू सासऱ्यांची, वडीलधाऱ्यांची सेवा घडो, त्यांना उदंड असं आयुष्य लाभो आणि सदृढ असं आरोग्य मिळो असे मी महागणपतीची प्रार्थना करतो या ठिकाणी.
टिळेकर आणि रायकर, सायकर यांच्या निमंत्रणाला मान देऊन आलेले त्यांचे सर्व आप्तइष्ट, पै पाहुणे, विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी यांचं प्रथमतः या दोन्ही परिवाराच्या वतीनं बंधू आणि भगिनीचं मनापासून स्वागत, आभार, अभिनंदन करतो. हे टिळेकर गुरुजी त्यांचे वडील सुद्धा शिक्षक होते दत्तात्रय, आणि ते आमचे चुलते दत्तोबा वामनराव ढमढेरे यांचे स्नेही होते. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर चर्चा करण्याचं मार्गदर्शन त्यांच्याकडून आम्हाला मिळालं आहे आणि त्यांच्या या ठिकाणी नातीचा विवाह आहे. या ठिकाणी आता शिवाजीरावांनी सांगितलं, शिक्षण पेशा अंधारातून प्रकाशाकडे असं काम ही सगळं शिक्षक वृंद मंडळी करत असतात. ठीक आहे, त्याच्यामध्ये कुणी कमी जास्त करत असत, पण यांचं पवित्र काम आजही या दोघांचं चालू आहे. शिक्षण संस्थेचं काम करत असताना शिक्षकाला किती त्रास होतो हे मी जवळून पाहिलेलं आहे. त्याला पुढाऱ्यांची मर्जी धरायची, पालकाची मर्जी धरायची, पुन्हा त्यांच्या खात्यातली साहेब लोकांची मर्जी धरायची, हे सगळं कठीण काम आहे. पण असं असून सुद्धा ही मंडळी मनापासून काम करतायत आणि म्हणून त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी प्रामुख्याने मानभाव पंथाचे महंत मंडळी आले, त्यांना दंडवत करतो. आणि ही टिळेकर कुटुंब सुद्धा मानभाव पंथाचा क्षेत्रामध्ये काम करणारं हे कुटुंब आहे. पुनश्च एकदा आपल्या सर्वांचं मनापासून आभार, अभिनंदन करतो. त्याचबरोबर या दोन्ही दाम्पत्याचं आयुष्य सुख समृद्धीचं, भरभराटीचं, दीर्घ आयुष्य आरोग्यानं जावं अशी पंढरीच्या पांडुरंगाची प्रार्थना करतो आणि गोपाल कृष्णाच्या चरणी प्रार्थना करून मी त्यांना
सन्माननीय पाहुणे मंडळी प्रफुल्ल होईल आणि सुखसमृद्धीनं भारावून जाईल अशी आपण
चिरंजीव अंकिता आणि ओंकार यांचा विवाह सोहळा आणि विवाह सोहळ्यानिमित्त टिळेकर परिवार आणि सायकर परिवारांनी आमंत्रित केलेले आपण सर्व बंधू भगिनी, सर्व क्षेत्रातील मान्यवर, या वधूवरांना आपण सर्वांनी आशीर्वाद दिलेलेच आहेत. पुन्हा एकदा परमेश्वराने त्यांचं भावी जीवन सुख समृद्धी वैभव त्यांच्या हातून धर्मकार्य घडावं अशी परमेश्वर प्रार्थना करतो व पुन्हा सर्वांना आपणातर्फे आशीर्वाद देतो.
खोदा निजनामेता वरती नोंदा बसून का वाढविता मेता. वधूवरांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. आणि मामांना विनंती आहे पाठराखण करण्यासाठी मंचावरती यायचंय. आणि आता काकांना विनंती आहे आपण मंत्रोच्चारामध्ये या विधीला सुरुवात करावी.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया वधूवरांवरती राहू दे, ही सदिच्छा व्यक्त करून पुरोहित काकांना विनंती करण्यात येत आहे, आपण मंगलाष्टकांना सुरुवात करावी.
स्वस्ति नो इंद्र रुद्रस्रवाः, स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नो नासक्षरो अरिष्टनो बृहस्पति दीर्घायुर्दध्यात. सर्वत्र सुखीनं सर्वसुखानि सन्तु निरामया. एकदंताय विद्महे लेण्याद्रिगिरिजात्मकं सुवर.